नमस्कार मित्रांनो, गेले कित्येक दिवस आपण ज्या क्षणाची वाट पाहत होतो तो क्षण अखेर आला आहे. कलर्स मराठीने नुकतीच बिग बॉस मराठी सीझन सहाची घोषणा केली आहे. या संदर्भाचा एक प्रोमो नुकताच शेअर करण्यात आला आहे. या प्रोमोमधून बिग बॉस सहाच्या थीमची झलकसुद्धा पाहायला मिळते. तर शेअर केलेल्या प्रोमोमधून पहिल्यांदा एक जेलसारखं मोठं घर दिसतं, त्यानंतर स्वर्गातील एक भव्य दिव्य असा महाल दिसतो आणि पुढे नरकातलं घर दिसतं. त्यामुळे नव्या सीझनची थीम कदाचित स्वर्ग आणि नरक असण्याची दाट शक्यता आहे. आता यासोबतच या नव्या सीझनचं सूत्रसंचालन कोण करेल, रितेश देशमुख की पुन्हा एकदा महेश मांजरेकर यांच्याकडे ही संधी जाते हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. अशातच आता नुकत्याच शेअर केलेल्या प्रोमोमुळे यंदाच्या सीझनचे स्पर्धक कोण असतील यावर सोशल मीडियावर जोरदार चर्चा रंगली आहे. चाहत्यांनी अंदाज बांधताना एका नावाकडे लक्ष वेधलं आहे. ती अभिनेत्री म्हणजे सारिका साळुंके. कलर्स मराठीने शेअर केलेल्या प्रोमोवर अनेकांनी कमेंट्स करत सारिकाला टॅग केला आहे. त्यामुळे ती या नव्या पर्वात दिसणार का याबद्दल चाहत्यांमध्ये कुतूहल वाढलं आहे. सारिकाच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर ती काही मालिका आणि वेब सिरीजमध्ये दिसली होती. पिंकीचा विजय असो या स्टार प्रवाहावरील मालिकेतून ती घराघरात लोकप्रिय झाली. तर हाऊस अरेस्ट या रियालिटी शोमध्ये सुद्धा ती झळकली होती. याशिवाय तिने वरदराजू गोविंदम या तेलुगू चित्रपटात देखील काम केलं आहे. सोशल मीडियावर ती प्रचंड सक्रिय असते. सोशल मीडियावर मोठं फॅन बेस देखील तिचा आहे. आता तिला बिग बॉसच्या मेकर्सने शोमध्ये येण्यासाठी अप्रोच केलंय का हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर काय वाटतं तुम्हाला, या शोमध्ये अजून कोणकोणते कंटेस्टंट असायला हवे हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉस आणि मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.